नमस्कार रसिक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सध्या छावा जो चित्रपट आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानावर आधारित चित्रपट सध्या सगळीकडे खूप गाजतोय. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा आपण विचार केला तर हयातभर त्यांनी खूप कष्ट सोसले, स्वराज्य रक्षण करण्यासाठी हाला हालापेष्टा सहन केल्या. पण एवढंच नाही तर नंतरच्या इतिहासकारांनी सुद्धा त्यांच्या चरित्रावर खूप अन्याय केला. आणि आज कुठे छावा सारख्या चित्रपटाच्या रूपाने खरा इतिहास, त्यांचं बलिदान आपल्यासमोर येत आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर याच धर्तीवर त्यांच्या बलिदानावर, त्यांच्या त्यागावर केलेली कविता मी आज आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे तुझ्या बलिदानाची. तुझ्या बलिदानाची महती सांगणारे शब्द मला सुचत नाही. तुझ्या बलिदानाचे महती सांगणारे शब्द मला सुचत नाही. सिंहाचा छावा होता, सिंहाचा छावा होता, बलिदानाची परिसीमा तू. सिंहाचा छावा होता, बलिदानाची परिसीमा तू. धर्माचा रक्षक आणि नराधमाचा भक्षक तू. धर्माचा होता रक्षक आणि नराधमाचा भक्षक तू. बलिदानाने पावन केला मायभूमीचा कणकण तू. बलिदानाने पावन केला मायभूमीचा कणकण तू. शौर्याचा प्रतीक होता, शौर्याचा प्रतीक होता, निधड्या छातीचा बुलंद किल्ला तू. शौर्याचा प्रतीक होता, निधड्या छातीचा बुलंद किल्ला तू. किती सोसल्या वेदना, किती सोसल्या वेदना अन अपमान, रयतेच्या कल्याणासाठी तू, रयतेच्या कल्याणासाठी तू. दिल्लीच्या तख्तावर केलास अखेरचा प्रहार तू. दिल्लीच्या तख्तावर केला अखेरचा प्रहार तू. औरंग्याच्या काळजात, औरंग्याच्या काळजात भीतीची खुपसली समशेर तू. औरंग्याच्या काळजात खुपसली भीतीची समशेर तू. तेजपुंज इतिहासाचे, तेजपुंज इतिहासाचे लिहिलेस गौरवशाली पान तू. तेजपुंज इतिहासाचे लिहिलेस गौरवशाली पान तू. थरथरला तो गणीम तेव्हा, थरथरला तो गणीम तेव्हा, संयमाचे जेव्हा तू गाठले शिखर तू. संयमाचे गाठले शिखर तू. थेंब थेंब रक्ताने, थेंब थेंब रक्ताने तुझ्या स्वराज्याची राखलीस लाज तू. थेंब थेंब रक्ताने तुझ्या स्वराज्याची राखलीस लाज तू. तुझ्या बलिदानाने पेटविली, तुझ्या बलिदानाने पेटविली क्रांतीची तेजस्वी मशाल तू. क्रांतीची तेजस्वी मशाल तू. धन्यवाद.